जांब समर्थ येथे मागील सहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरूच. घनसावंगी तालुक्यातील मोजे जांबसमर्थ तालुका घनसावंगी येथील गुणा नाईक तांडा ते जांबसमर्थ शासकीय सार्वजनिक सरकारी रस्त्याची शेतकऱ्यांनी मोजणी फीस भरून भूमी अभिलेख कार्यालय घनसावंगी यांच्याकडून हद्दखुणा काम पूर्ण करून घेतले. मात्र जांबसमर्थ येथील तलाठी व मंडळ अधिकारी यांनी रस्ता आज रोजीपर्यंत मोकळा व खुला करून न दिल्यामुळे त्यांच्यावर तात्काळ योग्य ती कारवाई करून कायमस्वरूपी शासकीय सेवेतून बडतर्फ करून त्यांचे नावे काळ्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे यासाठी मागील सहा दिवसांपासून जांबसमर्थ येथे आमरण उपोषण सुरू आहे. संदर्भित उपोषण आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवारी रात्री नऊ वाजेपर्यंत देखील चालूच होते. या उपोषणात भागवत मोगरे, किशोर मुन्नेमानिक, बाळासाहेब नाटकर, कृष्णा भगवान, पंकज तांगडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती आहे.